असा आहे की मी तेवढं बोलणार आता. बरं, मुख्यमंत्र्याचं त्यांनी काही म्हणणार बरं, ही जेवढी बी पैसे बायाला पडले ती बाया तर बैमान होत नाही.
हां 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 बैमान होत नाही तर
हां,
नाही करायला काही.
नाहीत करायला. मग आता ते आमदार आहेत, आता पुढल्या विधानसभेला ते आमदार होतील का?
न व्हायला का झाले होतील.
हां, आता तर म्हणताय विकास काम केलं नाही आणि परत आमदार होणार म्हणताय ना.
हां. <laughs>
हा बाबा, मला सांगा, ही आता मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली, त्याचा फायदा होईल का महाराष्ट्रामध्ये?
होय, होईल ना.
हां,
हा, होईल. माझ्या जी बहिणी बघणी जी आहे का.
जरांगे पाटील.
जरांगे पाटील,
वन वे जरांगे पाटील.
जरांगे पाटील. पण आता सध्या तर चर्चा सुरू आहे की तुमच्या आता हां
कुठल्या आमदाराने काही केलं नाही ना मुख्यमंत्र्यांनी काही केलं नाही. जरांगे पाटलालाच आम्ही करणार.
जरांगे पाटलाला. बरं.
आमदारचं काही मी सांगणार बरं, ज्यानं शेतकऱ्याला कर्ज माफ करील त्याला आमदारच होईल.
ज्यांना शेतकऱ्याला कर्ज माफ करेल.
हां.
पण नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. सध्या महाराष्ट्रभरामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि ही रणधुमाळी सुरू झाल्यानंतर आता प्रत्येकजण कामाला लागलाय. पण लातूरकरांचा नेमका कोल कुणाला आहे? सध्या मी आहे ते निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये शेवटच्या टप्प्यातलं गाव आहे ते म्हणजे निटूर. आपल्यासोबत काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. बाबा, नाव काय तुमचं?
माझं शेख शब्बीर.
शेख सब्बीर. काय वाटतंय यंदा विधानसभेमध्ये या निवडणुकीमध्ये कुणाची हवा असणार आहे आणि कुणाची चर्चा असणार आहे?
हा काय जे जो काम करेल त्यांनाच निवडून देईल.
आत्ताच तुमच्याकडं हे पदयात्रा झाली, त्याच्यामधून काय फरक, कुठला विकास तुमच्या गावाचा झाला आहे?
विकास तसा काही झालेला नाही, पण आता ते पुढे काय त्यांना कसं प्रतिसाद मिळतो त्याच्यावर अवलंबून आहे.
पण सध्या इकडे जे विद्यमान आमदार आहेत sambhajipatilnilangekar, त्यांनी तुमच्या गावात कुठला विकास केलाय का? त्यांच्याबद्दल मत काय तुमचं?
दिलेत फंड वगैरे दिलेत का?
फंड वगैरे दिले.
दिलेत.
बाबा, तुमचं नाव काय?
मला काय जमत नाही बाबा.
आओ बोला. मामा, तुमचं नाव काय?
धनाजी मदाळे.
धनाजी मदाळे.
हां.
काय गाव कुठलं आपलं?
निटोर.
नेटूरच. काय वाटतंय आता विधानसभा निवडणूक आहे, आता तोंडावर आल्यात, आता प्रत्येकजण कामाला लागलाय, कशी असणार आहे विधानसभा निवडणूक ही?
आता ते आपणाला कसं आहे, आपणाला तेवढं कळत नाही मग सांगायचं.
नाही, आता मतदान तर करतच असाल की?
हा, मतदान करता मान्य आहे.
हां, काय कोण आहेत आमदार आपल्याकडे नेटवर्कचे?
समाजराव.
संभाजीराव. काय एखादा विकास काम वगैरे केले त्यांनी?
नाही करायला काही.
नाहीत करायला. मग आता ते आमदार आहेत, आता पुढल्या विधानसभेला ते आमदार होतील का?
न व्हायला का झाले होतील.
हां, आता तर म्हणताय विकास काम केलं नाही आणि परत आमदार होणार म्हणताय ना.
हां. <laughs> हां.
हा
होतील मामा.
होतील होतील. वैयक्तिक तुमचं काय, तुम्हाला आता काय वाटतं की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहेत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हायला आवडतील का, किंवा उद्धव ठाकरे व्हायला आवडतील, किंवा आता पृथ्वीराज चव्हाणचं पण नाव यायला लागलंय, अजित पवारांचं पण नाव यायला, कोण व्हावं वाटतंय मुख्यमंत्री?
आता मुख्यमंत्र्याचं आपल्याला काकड्याच्या साहेब तेवढं
वाटतं की आता, पण आता मुख्यमंत्री कोण व्हावं हे तरी कळेल की आपल्याला. म्हणजे
आपल्याला काम माहीत आहे आता तेवढं.
बरं, आता लाडक्या बहिणीची योजना आली होती, त्याचा घरच्यांना फायदा झाला का तुमच्या?
हां हां, झाला की.
किती हजाराचा झाला?
3.
3 हजाराचा.
हां.
योजना कशी होती बाबा? ही योजनेमुळे काही निवडणुकीत फरक पडणार आहे का बरं आता?
नाही.
हा, ह्या लाडक्या बहिणीचा काहीच फरक पडणार नाही?
नाही. नाही.
नाही पडणार. ही आपण प्रत्येक गावामध्ये आपण चर्चा करतोय, ह्यांच्याबद्दल आपल्यासोबत अजून काही जण आहेत. काय नाव काय आहे तुमचं?
मल्लनाथ डांगे.
मल्लनाथ डांगे.
हां,
काय वाटतंय आता विधानसभा निवडणुका काही महिन्यावरती ठेपल्यात, प्रत्येक जण कामाला लागलाय, कोणता आमदार होणार?
आमदारचं काही मी सांगणार बरं, ज्यानं शेतकऱ्याला कर्ज माफ करील त्याला आमदारच होईल.
ज्यांना शेतकऱ्याला कर्ज माफ करेल.
हां,
पण आता सरकार प्रत्येक जण आता ह्या विधानसभेमध्ये म्हणा कुठलीही निवडणूक असली की प्रत्येक जण म्हणते की आता शेतकऱ्याला कर्ज माफ करणार, हे करणार, ते करणार,
आम्हाला कुठलंच देणे घेणे, आम्हाला कर्जच माफ पाहिजे.
कर्जच माफ पाहिजे.
हां, तर त्याला आमदारच झाला.
बरं, आता तुमच्याकडले जे विद्यमान जे आमदार आहेत, जे सध्याचे आमदार आहेत sambhajipatilnilangekar, यांनी पण असं या पाठीमागच्या निवडणुकामध्ये किंवा ह्याच्या जेव्हा निवडणुका येतात तेव्हा त्यांनी आश्वासन दिलंच होतं की शेतकऱ्यासाठी आम्ही करू, हे करू, कुठलंच काय केलं नाही.
हां, मग अजून कुठलंच काही केलं नाही. अहो, साधं कुठलं आंदोलन जर आलं त्या विधानी पवार आवश्याचे आधी वडून नेते समजे, हे इथले आमदार काहीच करू शकत नाहीत. हां, ह्याने आमचं कर्ज माफ करू द्या, ह्याने 100% आमदारच करणार आम्ही.
बर, काय वाटतं आता निलंग्यामध्ये कोण मारल?
ते बरोबर आहे. आता मी दुसरं बोलणार, आमचं जन बी कर्ज माफ करील त्यांना आमदारच झाला.
ज्यांना कर्ज माफ करेल त्यांना आमदारच झाला. बरं, आता बाबा मला सांगा, लाडकी बहीण मुख्यमंत्र्यांनी चालू केली लाडकी बहीण योजना, त्याचा काय, त्याचा फायदा काय आपण आता?
त्याचा काही सवाल नाही, त्या फायदा समजायलाच आहे. गरीब गोराचे आज संसार भागले त्या लाडक्या बहिणीवर. हां, काही आपल्याच, हां, त्यांचे आज समधी कुठलं जर काही कार्यक्रम आला, कुठलं लक्ष्मी आल्या, कुठलं काय आलं, त्या बायाला एखादी बेवडं पैसे देऊ शकत नाही.
संसार भाग, हां, संसार भाग.
ती बाया त्यांचा संसार भागू शकतात. ते त्याला ती भरपूर त्यांचं त्या बाया बाया तर बैमानच होणार नाही का?
हां, म्हणजे तुमच्यामध्ये की महायुतीला मत मिळेल, म्हणजे काय वाटतं राज्याचा मुख्यमंत्री कोण होईल?
मिळणार, 100% मिळणार. असा आहे की मी तेवढं बोलणार आता बरं, मुख्यमंत्र्याचं त्यांनी काही म्हणणार बरं, ही जेवढी बी पैसे बायाला पडले ती बाया तर बैमान होत नाही.
हम्म, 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 हम्म. हां हां हां. हम्म, हम्म. बैमान होत नाही तर.
हां,
म्हणजे एकूणच ह्यांच्या म्हणण्यानुसार मुख्यमंत्री लाडकी योजना जी आहे ती कुठंतरी कामाला आली असं. बाबा, तुमचं नाव काय?
माझं विठ्ठल लक्ष्मण पाटील.
काय वाटतंय, विधानसभा निवडणूक आल्यात?
विधानसभेत जरांगे पाटील.
जरांगे पाटील.
One way Jarange Patil.
Jarange Patil. पण आता सध्या तर चर्चा सुरू आहे की तुमच्या आता हां,
कुठल्या आमदाराने काही केलं नाही ना मुख्यमंत्र्यांनी काही केलं नाही. जरांगे पाटलालाच आम्ही करणार.
जरांगे पाटलाला. बरं, मला सांगा, मराठा आरक्षणाचा आणि जरांगे पाटलांचा या विधानसभेवर फरक पडणार आहे का?
पडणारच.
किती पडणार? लातूरमध्ये काय फरक पडणार?
लातूरमध्ये आता ते amitdeshmukh आहे, तिकडलं काही सांगणार निलंगा तालुक्यातलं बोललो आम्ही.
निलंगा, हां, निलंगा तालुक्याचंच बोलतोय मी. निलंगा तालुक्यात काय फरक पडणार?
जरांगे पाटलाचाच माणूस येणार,
आणि जर जरांगे पाटलांनी उमेदवार उभा केलेच नाही तर मग कोणाला सपोर्ट करणार?
नोटाला करणार आम्ही.
नोटाला करणार. बऱ्याच ठिकाणी असं चालू आहे की चर्चा की आता मराठा आरक्षणाचा मुद्दा तर सध्या ऐरणीवरती आहेच, पण त्याचा देखील इफेक्ट आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणावरती किंबहुना लातूरच्या राजकारणावरती पडणारा दिसतोय. आपल्यासोबत अजून काही मंडळी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. इथले विशेष कर की आता काय होतंय की मी पत्रकार आणि हे आमचे सहकारी पण पत्रकारच आहेत. तर राजकारण कसं आहे, आता लोकसभा निवडणूक आल्यात, तुमचं नाव सांगा आणि
मी विजय देशमुख, तिथलाच आहे राहणारा.
काय आता विधानसभा निवडणुका तोंडावरती आल्यात, एकूणच काय चित्र आहे सध्या निलंगा विधानसभा मतदारसंघाचं?
निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये काही थोड्या प्रमाणात आरक्षणाचा विषय येईल, पण या 5 वर्षाचा लेखाजोखा जो काही झालेला आहे म्हणजे विकास कामावरती बऱ्यापैकी अवलंबून आहे. 5 वर्षामध्ये काय विकास झाला त्या पद्धतीचं लोक विचार करतील आणि ज्या माणसाला विकास केला आहे त्या माणसाला नक्की मतदान टाकतील.
आपण सुज्ञान आहात, पत्रकार आहात, कुठलीही सरकार असेल, आपण कुठल्या पक्षाचं नाही मांडत. सरकार असेल, आश्वासनाचा बाजार होतो, पूर येतो, पण ते एकदा निवडणूक गेली ते आश्वासनाचा पूर बी ओसरून जातो. हे रोजच चालू आहे असायचं कसं?
तर कसं आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 2.5 वर्षामध्ये म्हणजे यापूर्वी अगोदर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. दरम्यानच्या काळामध्ये 2.5 वर्षामध्ये शेतकऱ्याला 5 पैसे कुठे खात्यावर पडले नाहीत. लाडली बहीण योजनेसारखी स्कीम नव्हती. आता या 2-2.5 वर्षामध्ये शेतकऱ्याचे अनुदान असेल किंवा आता ही लाडली बहीण योजनेसारखे विषय असतील, प्रचंड मोठ्या प्रमाणात महिला खुश आहेत आणि ह्या मतदारसंघामध्ये 80,000पेक्षा जास्त महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत.
हां,
त्याच्यामुळे ही योजना विधानसभेसाठी नक्की गेम चेंजर ठरेल यात काही शंका नाही.
काय वाटतंय, कोण बाजी मारणार निलंगा विधानसभा मतदारसंघात?
आता प्रमुख लढती होणार,
चर्चा तर खूप जणांची आहे.
लढत होणार काँग्रेस आणि भाजपमध्येच. याच्यावर सगळ्यात मोठा विषय असा आहे, जर समजा काँग्रेसचं तिकीट अशोक पाटील निलंगेकराला मिळालं तर इतर पक्ष कुठले, इतर कुठले नेते बंडखोरी करणार नाहीत. संभाजी पाटील आणि अशोकराव पाटील निलंगेकर यांच्यामध्ये फाईट होईल, दोघांमध्ये टफ फाईट होईल.
जर इतर कुणाला उमेदवारी मिळाली तर अशोकराव अपक्षाची तयारी करतायत, त्याच्यामुळे तिरंगी लढतीमध्ये नक्की भाजप बाजी मारणार ह्यात काही शंका नाही.
तर एक मला प्रश्न असा विचारायचा, तुम्ही पत्रकार आहात म्हणून तुम्हाला विचारतोय, लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि लातूर जिल्ह्यामध्ये, संबंध लातूर जिल्ह्यामध्ये चर्चा झालो की भाजपचा जो उमेदवार होता सुधाकर शृंगारे जे होते, त्यांची जे त्यांनी हार पत्करली किंवा त्यांची हार झाली, याच्यामध्ये कुठेतरी sambhajipatilnilangekar कुठे कमी पडले अशी चर्चा होती, त्याचं काय?
नाही, असं काहीच नाही. आता कसं आहे तर राजकीय टीकाकारांना हा विषय शोभतो.
हम्म, हम्म,
औसा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ 48,000 मायनस गेलेला आहे.
हम्म, हम्म,
त्या प्रमाणात फक्त 20,000 मतांनी निलंगा मतदारसंघ मायनस गेला आहे.
हम्म, हम्म,
सगळ्या जिल्ह्याचा जर तुम्ही रेकॉर्ड काढला, समजा 20,000 प्लसही झालं असतं निलंगा मतदारसंघ, सीट आली असते का?
हम्म, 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 हम्म,
असं नाही. विधानसभेच्या निवडणुकामध्ये जे मुद्दे काँग्रेसने घेतले, संविधान बदलणार आहे, हा लोकांमध्ये भ्रम पसरवला गेला.
हम्म, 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 हम्म,
संविधान खरं तर संविधान बदलाचा अधिकार कोणाला नाही.
हम्म,
बाबासाहेबांनी संविधान बनवलं, त्याच्यावर हात लावायचा कोणाचा अधिकार नाही.
हम्म, हम्म, हम्म,
संविधान बदलणे, काहीतरी दिशाभूल करणे, ह्या सगळ्या विषयामध्ये एक 4-2% मतं इकडे तिकडे होऊन कमी जास्ती प्रमाणामध्ये सीट काँग्रेसच्या ही सत्य आहे.
हम्म,
पण आता विधानसभेचा आणि काँग्रेसचा असा काही संबंध राहणार नाही.
हम्म, हम्म,
विधानसभेच्या निवडणुकामध्ये विकास आणि तालुक्याला सक्षम नेता कोण आहे आणि आपल्याला विकास करणारा कोण आहे हेच बघितलं जाईल.
हम्म. काय तुमच्याकडे जनसन्मान पदयात्रा झाली, त्याचा काय फरक पडला का?
बऱ्याच लोकांनी सहभाग नोंदवला. त्यांनी 5 वर्षामध्ये काय काय केले हे सर्व जगासमोर मांडले त्यांनी.
हम्म.
विकास कामे झालेत म्हणून त्या पद्धतीने त्यांनी लोकांसमोर मांडले.
जगासमोर मांडले. हम्म.
आता त्याला जनता कितपत सहकार्य करते हे येणारा काळ ठरवेल.
पत्रकार म्हणून लातूरात हवा कोणाची आता जिल्ह्यात?
लातूर शहरापर्यंत जर बोलायचं झालं, अमित देशमुख आणि अर्चनाताई पाटील चाकूरकर टफ फाईट होईल नक्कीच.
हां, टफ फाईट होईल.
कारण इतके दिवस कसं होतं, अमित देशमुख साहेबाला विरोधक तगडा नव्हता, पण आता चाकूरकरांच्या सुनबाई आल्यामुळे ह्या लातूर शहरामध्ये नक्कीच टफ फाईट होईल.
हम्म, हम्म. नक्कीच टफ फाईट होईल. हे लातूरचं पत्रकार असल्यामुळे संपूर्ण लातूर जिल्ह्याचं यांनी सांगितलेलं आहे. बाबा, तुमचं नाव काय?
प्रल्हाद गुंडाजी निटुरी.
काय वाटतं आता तुमच्याकडे पदयात्रा झाली, आता ही ह्याचा विधानसभेचा रणशिंग फुंकलाय, आता निवडणूक आहे आता 2 महिन्यावर, कोण होईल वाटतंय आता इकडं आपल्या निलंगा विधानसभा मतदारसंघात?
निलंगा मतदारसंघात विशेषतः लोकांची मन प्रवृत्ती बदललेली आहे.
हम्म, हम्म,
विकास कामाकडे कल आहे आणि जी विकास काम करतील अशाकडं कल आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आता विधानसभा मतदारसंघामध्ये तुमच्या निलंगा विद्यमान जे आहे ते निलंगेकर पाटील आहेत ना, त्यांचं काय, त्यांचं कसं आहे काम?
काय नाही, चांगलं काम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हो, चांगलं आहे. हां, चांगला विकास हो.
होतील का, होतील का परत आमदार?
आता ती मतदानावर राहिलं गडी, जनतेवर राहिलं, मी सांगू शकत नाही.
हम्म, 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 हम्म. बाबा मला सांगा, ही आता मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना आणली, त्याचा फायदा होईल का महाराष्ट्रामध्ये?
होय, होईल ना.
हां.
हो, होईल.
हम्म,
माझ्या जी बहिणी भगिनी जी आहे का, जी म्हणजे अज्ञान आहे का किंवा ज्याला जे आजो आधार कार्डच बनलेलं नाही त्या बहिणीकरता ही योजना चांगली आहे.
हम्म, चांगले आहे, फरक पडल.
हो.
आता बाबा तुमचं वय भरपूर झालंय, बरेच मुख्यमंत्री बघितला तुम्ही, आपले लातूरचे स्वर्गीय विलासराव देशमुख पण पाहिलेले आहेत. आता महाराष्ट्रामध्ये आता एकनाथ शिंदेचं कसं काम आहे?
बेस्ट आहे.
बेस्ट आहे.
हो.
वाटेल का कोण कोण आहे आता? आता म्हणायला लागले पृथ्वीराज चव्हाण, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, ह्याच्यापैकी कोण आवडेल मुख्यमंत्री? अजित पवार
आवडेल का?
कोण होईल वाटते आणि कोण होय चांगला होईल काम करेल महाराष्ट्रासाठी?
आता विकास कामासाठी समध्यानेच पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जे चालू सरकार आहे ते सरकार येईल अशी इच्छा आहे.
इच्छा आहे. हे अनुभवाचे बोल आहेत आणि नक्कीच विधानसभेमध्ये नेमकं संपूर्ण निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये कसं चित्र असणार आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत अजून एक शेतकरी दिसत आहेत. बाबा बोलता येत नाही का?
मला बोलता येत
असं बरेच जणांची बोलण्याची इच्छा असते, बरेच जणांची बोलण्याची इच्छा नसते. आपल्यासोबत अजून काही जणांचा आपण बोलण्याचा प्रयत्न करणार, जेणेकरून काय होतं आहे की संपूर्ण ह्या निलंगा विधानसभा मतदारसंघातला आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करतोय. आपण होतो ते निटूरमध्ये, निटूरमधल्या काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात. नक्कीच आपण संपूर्ण विधानसभेचा हा आढावा घेतच राहणार आहोत.